जबरदस्त त्या बाजूला कुस्ती लागलेली आहे.
तिथनं मला नंबर फक्त सांगा, किती नंबर आला?
अमित चौगुले.
सात नंबरचं काय झालं? आले दोघं बी.
तुफानी पैलवान अमित चौगुले, महाराष्ट्र चॅम्पियन प्रशांतदादा पाटील यांचा पट्टा.
जागेवरती मंडळी खेळणार आहे.
एका गदेचा मानकरी आहे.
हा.
सात नंबरच्या कुस्तीला पाहुणे आहेत श्री सुधीर हरुगडे मित्र परिवार बालेकरवाडी यांच्या शुभ हस्ते या कुस्तीला सुरुवात करायची आहे.
सात नंबरची कुस्ती घ्या आधी.
जबरदस्त कुस्ती करून या बाजूला अमित चौगुले नाईकबा कुस्ती मैदानात विजयी. या बाजूला पाहुणे बघू शकतो आपण, वाजत गाजत पाहुण्यांचं आगमन झालेलं आहे.
पाहुण्यांच्या हस्ते ते कुस्ती लावा. सात नंबरची कुस्ती आखाड्यावरती आलेली आहे. सुधीर हरुगडे मित्र परिवार भालेकरवाडी.